महाराष्ट्रात क्रांती आवाज मनमाड येथील युनियन बँकेच्या विमा प्रतिनिधीने बँकेच्या मुदत ठेवीदारांनी ठेवी भरण्यासाठी आणि नूतनीकरणासाठी दिलेल्या रकमेचा परस्पर अपहार केल्याचा धक्कादायक प्रकार काही दिवसांपूर्वी उघडकीस आला होता यानंतर माजी केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण आणि आदिवासी विकास राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी या प्रकरणात त्वरित लक्ष घालत नाशिक येथे युनियन बँकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सूचना देऊन युनियन बँक एफ डी घोटाळा प्रकरणी ठेवीदारांना कुठल्याही प्रकारचा त्रास न होता ठेवीदारांचे पैसे परत करण्याच्या वरिष्ठ पातळीवर जी काही मदत लागेल ती मदत मिळवून देण्याचे आश्वासन केले यावेळी काही पिढीत ठेवीदारांच्या रकमेचे पात्र डॉक्टर भारती पवार यांच्या उपस्थितीत देण्यात आले असून उर्वरित सर्व ठेवीदारांचे पैसे तात्काळ त्यांच्या खात्यात वर्ग करण्यात येतील असे बँकेच्या अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आले तरीही कुणाला याबाबत शंका व तक्रार असल्यास आपण थेट माझ्या कार्यालयाशी संपर्क का साधावा अशी विनंती डॉक्टर भारती पवार यांनी केली आहे अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा